ती आली पाहिजे की माझ्या बरोबर.
मग कोणावर जाते तर? हा एकटीच.
ती एकटीच जाती.
आणि आज बरं तुम्ही घेऊन चाललाय मग
आज आता माझी गरज आहे तिला. चला
कुठं चाललाय नेमकं?
आता कारखान्यावर
कारखान्यावर चाललाय ना?
की त्यांच्या ह्याच्यात.
लाडक्या बहिणीचं बघायचंय.
आपणचा मोबाईल बंद आहे,
लाडकी बहीण कळते का तुम्हाला? तिचं पैसे देतात का?
बंद झालेत आता सगळं.
झालं होय, पण ते पहिलं जमा झालेलं तर दिलं तर दिलं.
हा
बघू
अजून तर कोणाचं नाही झालं निवडून आल्यापासून, ते विषय मिटलाय. मग आता तुमचं दिलं तर बरं होईल तुम्हाला.
बघू आता. एकदा नाद मिटावला पाहिजे हो. राजश्रीचा नाद मिटवून आलं ना म्हणजे किरकिर कमी होईल. बाकी काय नाही माझं.
शिवायला देतात ना.
<laughs> शिव्या नाही, पण आमच्या एकीच नाही, आमच्या एकीच नाही. मी म्हणलं बर तुमच्या एकी चला. हो
आज कुठं गेलाय मग? कामच बंद होय बापू तुमचं.
काम बंद. हा आजच्या दिवस निहार राहायचं, मग बारामतीला जायचं.
हम्म
हिच्या आईकडे जायचंय गाठ घ्यायला.
गट घ्या नाही द्यायचं, दवाखान्यात आणलंय तिला.
हो हो ती जायचंय म्हणजे तेच की मग गाठ घ्यायलाच की आम्ही काय.
हा आत्याला थांबायचंय. कसं मला म्हणत होती, पण मी म्हणलं नको आत्याच राहून दे.
हा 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 कोणी करा आहे ना.
आमच्या आई आजारी ती तुम्हाला नाही का म्हणलं वाताने त्रास होतो तिला, म्हणजे आबाळ आलं ना तिला लय त्रास होतो.
हो हो आता तुम्ही देताय वाताचे औषध, ते आईचंच करा आहे ना.
आताला ती खातच नाही, तिला लागते गोळ्या, आणि तिला गोळ्या कुठनं द्यावा दोन मोठी रोज आणून. मैदाळ्या गोळ्या खाती नुसत्या, गोळ्या खाऊन खाऊन तू हा आली का? आता काय करू तुला?
बो बोरा ते आले ते तिला भाकरी टाक गड्या रेशमा.
हा तू अशी काय या? तिच्या जाग्यावर भाकरी असतात तिला.
मग
चल झाडून काढायचे आपल्याला, अजून सकाळचं झाडायचं राहिले. लिंबाचा पाल्याने तर नको नको केलंय कवर, आता पडायचं आहे काय जुनं. अशी रांगोळच घालतोय नुसता रोज उठून. सकाळचं झाडलं तरी हायच त्या, म्हणजे पालाच पिकायला लागलाय हो का सगळा. आता मला वाटतं सगळा झडतोय काय जुनं, का मला जोडावं लागतोय काठी घेऊन सगळा एकदाच
चल
करायचा सगळाच एकदाच.
बस.
कवर झाडून झाडून. थांबा की त्यांना पाणी बिणी पिऊन द्या की बापू, तुम्ही लयच गडबड करता हो. सकाळ ते हेलपट घालून घालून दमला गाडी.
अरे पैसेच नव्हतं कसलं ते बाळू कोंडा आणलं म्हणलं दी तू कोथमीर न्यायची.
हा नाही उद्या, आज नाही काय आता, आता वाजली एक.
बघू उद्या.
एक वाजले आता कवा येते पुन्हा.
आपा आलंच त्यांना. मी लावते फोन सोन्याला. आमच्या वडिलांचा फोन बंद पडलाय, म्हणजे वापरतच नाही ती. रानात गेलं कुठे गेलं तरी होता बारका, ते घरी ठेवून जायचं. आणि आमच्या शुभ्राने ते फुल आपटून आपटून केलं त्याचं वाटलं, तीच घेऊन निघते. फोन कोणाचा आला की तीच बोलती पहिल्यांदा, तीच कानाला लावून हिंडती. चालाय शिकल्यापासून तिचंच ऐकून घ्यावं लागतं. काय बोलती ती कळत पण नाही. पण हा का सारा पालाच पाला.
डोकंच आउट होतंय, कवा झाडावून कवा नाही असं झालंय नुसतं. आत्या आणि बापू गेले. आत्याचं ते लाडक्या बहिणीचं किती दिवसापासून चाललंय काय माहिती, पैसे पण आल्यात का नाही पण बघून तर यावं लागेल. चांगले आज कोथमीर पण नव्हती एवढी काढायची, किती गावत्याने दोन एकशे पेंड्या राहिली सगळ्यात शेवटच्या. आता बघू उद्या बिद्या येईन काढाय. आता आता काय करते, आबाळ तर इतकं आलंय सकाळपासून, तुम्ही बघितलं सकाळच्या व्हिडिओमध्ये. तर थोडंसं सरपान घेऊन येते वाईस, बारकं बारक्या काटक्या काटक्या लाकडं लय आहे ती, पण चूल पेटवायसाठी लागतं सरपान. गावातल्या दुकानात कॉर्नर होता ती घेऊन आलेलं सामान फेकलंय सगळं आणून कसं पण. आता टिपका आलं की जास्त तांबरून जाईन ते. आता तिकडं होता आत दुकानात, आता पण ही आता इथं सगळं जास्तच तांबरून जाईन. जेवण हे केलं, पण थंडी खूप वाजते त्यामुळे जर्किंग काय अंगात काढ वाटाना. पोरं गेली शाळेत, ही पण गेल्यात वाटतं इंदापूरला काय काम होतं त्यांचं. आत्या बापू गेली, आपली कामाला दुटी चालू झाली. चला आपलं आपलं काम करूया आता. जी ती आपापल्या कामाने गेली, तर राहिली फक्त मीच. ती आईला थोडा उठा बसायचा प्रॉब्लेम झालाय जास्त कालच्या धरणं. सकाळी आप्पांचा फोन आलता, मग म्हणलं आत्याला आणि बापूला म्हणलं तुम्ही जावा या याही करून, मग मी उद्या पोरांना आहे सुट्टी, मग उद्या बिद्या जाईन म्हणलं, शनिवार रविवारचं पोरांना आहे सुट्टी म्हणलं. बघू कसं होतंय, लावते मी परत सोन्याला फोन. असू द्या, बाय सगळ्यांना, शुभ दुपार. आणि ही एवढं दाट झाड झालंय, पाला पडून पडून सगळा ही झाला. ह्याची सावली तेवढी ही दोन फा दोन तीन फांट्या गोल वर होऊन गोल. हे भांडण खेळू नको, बस गा बसा. पिलांपासून उठून आली की मारायलाच लागते कुत्र्याला. त्याला वाटतं माझ्या पिलांपाशी जातात काय जण, मी इकडे तिकडे गेली की. असली तर आहे. असू द्या, बाय सगळ्यांना. येते थोडंसं सरपान घेऊन आणि मग करूया डिस्कशन काय.